नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. देशभरात लोकसभेच्या निवडणुका आटपल्या आणि देशभरातल्या लोकसभेच्या निवडणुकांच्या नंतर भारतीय जनता पार्टी भलेही बहुमतात आली नसेल, त्यांची आघाडी बहुमत प्राप्त करत झाली आणि पंतप्रधान पदावर तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान झाले. या निमित्तानं नरेंद्र मोदींच्या नावावर आणखीन एक विक्रम नोंदवला गेला. ज्यांना सत्तेत यायचं होतं ती काँग्रेस शंभरचा आकडा सुद्धा गाठू शकली नाही आणि काँग्रेसची संपूर्ण आघाडी ही भारतीय जनता पार्टीच्या एकट्याच्या बळावर निवडून आलेल्या खासदारांपेक्षाही कमी आकडे मिळवती झालेली आहे. भविष्यात नरेंद्र मोदींचं सरकार पायउतार जरी यांना करायचं असेल तरी पण आत्ताच्या घडीला जी त्यांच्याकडे संख्या आहे ती त्यावेळेला त्यांना काहीही मदत करणार नाही. आणि म्हणूनच एक बाब अधोरेखित झालेली आहे की काँग्रेसची मोदी विरोधकांची आघाडी ही काही केंद्रात आता पुढची पाच वर्ष सत्तेत येऊ शकत नाही. अगदीच काही अक्रित अघटित घडलं तर कोणी काय सांगावं, पण प्राप्त स्थितीमध्ये तरी राहुल गांधी काही पुढची पाच वर्ष पंतप्रधान होणार नाहीत. मोदींव्यतिरिक्त दुसरा कोणीही पुढची पाच वर्ष पंतप्रधान लाभणार नाही. हे जसजसं अधिकाधिक स्पष्ट होत चाललेलं आहे, मोदी विरोधकांची अस्वस्थता अधोरेखित झालेली आहे. आणि ही केवळ आणि केवळ अस्वस्थता नाहीये, तर त्या अस्वस्थतेला जनतेपर्यंत दुष्प्रचाराच्या माध्यमातून, खोट्या प्रचाराच्या माध्यमातून पोहोचवण्याच्यासाठी जी यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे त्या यंत्रणेचं सगळं सूतोवाच खरं तर तीन जूनच्या आसपास नवी दिल्लीतल्या एका बैठकीतच ठरलं होतं. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे निकालावर अविश्वास व्यक्त करणे. निकाल आल्याच्या नंतर नव्याण्णव जागा जिंकल्या म्हणजे जणू काही आसमान ठेंगणं केलं अशा पद्धतीनं काँग्रेसवाले आनंदात होते, पण त्यांना थोड्याच क्षणात कळलं की आपण विरोधात बसणार आहोत. आणि ज्या क्षणापासून नरेंद्र मोदींचं सरकार राबवायला, काम करायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर येण्या काळातली आव्हानं अधिक अधोरेखित झाली. आणि म्हणूनच आता मिळेल तिथे आलेल्या निकालांच्या विरोधातलं वातावरण निर्माण करायची एक मोहीम काँग्रेसनं हाती घेतलेली दिसतीये. मुंबईतल्या वायव्य मुंबई मतदारसंघाच्या बाबतीत या निमित्तानं जे घडलं ते अधिकच धक्कादायक आहे, कारण याच विरोधकांनी मिळून एक अत्यंत खोटी माहिती समाज माध्यमात दिली, माध्यमांमध्ये दिली आणि एका अत्यंत जबाबदार ठिकाणी ती छापून सुद्धा आणली. ज्या वेळेला या तपशिलामध्ये अधिक निवडणूक आयोगानं लक्ष घातलं तेव्हा संबंधितांना बिनशर्त माफी मागावी लागलेली आहे. पण असं असलं तरी पण वायव्य मुंबईचा निकाल, ज्यात रवींद्र वायकर अवघ्या त्रेचाळीस मतांनी जिंकले आहेत, तो काही शी उबाठाचे नेता स्वीकारायला तयार नाहीत.
आदित्य म्हणतात की निकाल अमान्य आहे, या निकालाच्या विरोधात ते न्यायालयात जाणार आहेत. आता गंमत पहा, निकाल लागून पंधरा दिवस व्हायला आले तरी पण अद्याप ठाकरेंची निवडणूक याचिका काही दाखल झालेली नाही. ती कधी होईल ते त्यांनाच ठाऊक. अशा स्थितीमध्ये निवडणूक आयोगानं कठोर भूमिका घेतली आहे. ईव्हीएम कोणत्याही प्रकारे छेडलं जाऊ शकत नाही, ईव्हीएमला मोबाईलद्वारे वापरता येत नाही, ईव्हीएमला इंटरनेट नसतं आणि भारताचं ईव्हीएम हे इलॉन मस्कला ठाऊक असलेल्या ईव्हीएम पेक्षा वेगळं आहे. या सगळ्या गोष्टींचे तपशीलवार खुलासे आयोगानं केलेले आहेत. पण सत्य स्वीकारायचंच नाही या भूमिकेत गेलेल्या काँग्रेसला मात्र आत्ताच्या स्थितीला कोणत्याही परिस्थितीत ईव्हीएमच्या विरोधातली आघाडी कायम ठेवायची आहे. आयोगानं या निमित्तानं एक भूमिका घेत जे वक्तव्य केलं ते आधी आपण चर्चेत पाहू आणि मग आपल्या मान्यवरांकडे चर्चेसाठी वळूयात. दरम्यान जो विषय आहे तो आपल्याला लक्षात घ्यायला हवा. हरल्यानंतरच ईव्हीएम आठवतंय का या निमित्तानं आजची चर्चा आहे.